जयंत पाटील हा राजारामबापू पाटील यांची अवलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे. शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला लागलेला कोरोना. सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा आणि आई दुसरीच. पुण्यात एक कॉकटेल घर. धर्मांतरासाठी येणाऱ्या पदरीचा जो कोणी सैराट करेल त्याला अकरा लाखांचं बक्षीस. जयंत पाटील कपटी आणि नीच माणूस, आम्ही टप्प्यात कार्यक्रम करू. अशी एक दोन नव्हे तर डझनभर उदाहरणे देता येतील ज्या स्टेटमेंटमुळे पडळकर वादात सापडले. सुरुवातीला शरद पवार आणि आता जयंत पाटील. पडळकर यांचं टार्गेट एकदम फिक्स असतात. आधी त्यांचं बोलणं प्रवक्ता मोडसारखं असायचं, त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात त्याला फारसं सिरियसली घेतलं जायचं नाही. पण आता हेच पडळकर सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, महाराष्ट्रातील एका मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत. त्यामुळे त्यांच्या या बोलण्याला कुणी आवर घालणार का हा देखील प्रश्न आहेच. वरिष्ठांकडून वारंवार आम्ही पडळकर यांना समज दिली असं सांगितलं जातं, पण कारवाई मात्र शून्य. त्यामुळे कधी कधी असं वाटतं की पडळकर यांना जाणून बुजून वरिष्ठांकडूनच वादग्रस्त वक्तव्य करण्यासाठी फ्री हँड दिलाय की काय. पण एकेकाळी सुसंस्कृत राजकारणासाठी ओळख असणारा महाराष्ट्र आता युपी बिहारच्या दिशेने पुढे सरकतोय. राजकारणात बोलताना शब्द जपून वापरावेत, विरोधकांवर टीका करताना किमान अपशब्द वापरू नयेत, हा नियम पडळकर यांना मात्र लागू होत नाही. पण महाराष्ट्रातील पहिल्या फळीतील नेत्यांवर उघडपणे टीका करणाऱ्या या पडळकर यांची नेमकी हिस्ट्री आहे तरी काय? कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसतानाही पडळकर राजकारणात नेमके आले कसे? शरद पवार आणि जयंत पाटील यांच्यावर त्यांचं इतकं प्रेम असण्यामागचं विशेष कारण काय? पडळकर यांनी खरंच मंगळसूत्र चोरी केलं होतं का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धनगर समाजाचे एक महत्त्वाचे नेतृत्व म्हणून ते कसे उदयास आले? सगळ्या प्रश्नांची अगदी साधी सोपी उत्तरं समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी, तुम्ही पाहत आहात Insights Maharashtra. महाराष्ट्राशी निगडीत महत्त्वाच्या योजना, घडामोडी आणि अपडेट्स अगदी सोप्या भाषेत समजून घेण्यासाठीचं तुमचं विश्वासाचं चॅनल. या चॅनेलवर आपण नवीन असाल तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा. सोलापुरातून कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसणारा तरणा बांडपोर महादेव जानकर यांच्या रासपमधून पडळकर हे नाव सुरुवातीला कानावर पडलं, पण जानकरांना ओव्हरटेक करून त्यांची गाडी पुढे सरकली ती त्यांच्या आक्रमक स्वभावामुळे. समाजासाठी सत्ताधाऱ्यांना शिंगावर घेण्याची त्यांची धमक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांच्या विरोधातील सातत्यपूर्ण राजकारण, यामुळे पडळकर हे नाव राजकारण चवीने चघळणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या तोंडावर येऊ लागलं.
पश्चिम महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील पडळकरवाडी गोपिचंद पडळकर यांचा जन्म तिथलाच. गावात घरटी एक डॉक्टर, त्यामुळे डॉक्टरांचे गाव अशीही त्यांच्या गावाला विशेष ओळख. मात्र याच ओळखीसोबत आणखीन एक ओळख या गावाला चिकटली, ती म्हणजे राजकारणाची. अर्थात त्यामागचं कारण होतं गोपिचंद पडळकर. पडळकर यांची राजकारणात एंट्री झाली ती धनगर आरक्षणाच्या पेटलेल्या मुद्द्यावरून. महादेव जानकर यांच्या माध्यमातून ते सुरुवातीला राष्ट्रीय समाज पक्षात आले. पक्षाच्या अनेक सभा, मोर्चे, आंदोलनं त्यांनी गाजवली. राष्ट्रीय समाज पक्षाच्या सभेपेक्षा पडळकर यांची आक्रमक भाषणं ऐकायला लोक तुटून पडायची, इतकी त्यांची क्रेज. बघता बघता धनगर समाजाचा एक स्वतंत्र गट हा पडळकर यांचा फॉलोअर झाला आणि धनगर समाजातील पहिल्या फळीतील मास लीडर म्हणून पडळकरांना ओळख मिळाली. काळ पुढे सरकत गेला तशी पडळकरांची राजकीय महत्वाकांक्षा वाढत गेली. दोन हजार चौदा साली वंचितकडून लोकसभेसाठी सांगलीच्या जागेवर तर आटपाडीमधून त्यांनी राजपूतच्या तिकिटावर आमदारकीसाठी निवडणूक देखील लढवली. मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. राजकारणात यश मिळत नसलं तरी पडळकर हे नाव तोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात इस्टॅब्लिश झालं होतं. त्यातूनच त्यांनी पुढे भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. विशेष म्हणजे त्यांच्या पक्षप्रवेशाला स्वतः देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. पडळकर बारामतीतून निवडणूक लढतील अशी घोषणा देखील त्यांच्या पक्षप्रवेशावेळीच भाजपने जाहीर करून टाकली. तेव्हापासूनच पवार कुटुंबीय आणि पवारांचा राजकारण यावर पडळकर नेहमीच कडू शब्दात टीका करत आलेत. पडळकर सलग चार निवडणुका लढले, पण चारही निवडणुकांमध्ये त्यांचं पानिपत झालं. पण मधल्या काळात समाजाचा पाठिंबा, पेरलेलं राजकारण, फडणवीसांची साथ त्यांना मिळत गेली आणि सर्वात पहिल्यांदा दोन हजार वीस मध्ये विधान परिषदेच्या माध्यमातून भाजपच्या तिकिटावर त्यांची आमदारकीला वर्णी लागली. यानंतर मात्र जतच्या तिकिटावर अखेर ते लोकांच्या पाठिंब्यावर विधानसभेवर गेले. मात्र सध्या सत्तेत असूनही पवारांना अधूनमधून कोपरखळ्या मारायला ते विसरत नाहीत. इतकंच नव्हे तर सध्या चर्चेत असणारा पाटील विरुद्ध पडळकर यांच्यातील वादाच्या ठिणगीचाही आता भडका उडालाय. पडळकर अनेकदा वादग्रस्त वक्तव्य करत असतात. देवेंद्र फडणवीस हे वारंवार आपण त्यांना समज दिल्याचं सांगत असतात. मात्र असं असलं तरी पडळकर हे कधीच कुणाला न जुमानता आपल्या पडळकर स्टाईलमध्ये विरोधकांवर तुटून पडत असतातच. धनगर समाजाचा प्रभाव असणाऱ्या बेल्टवर आजही पडळकर हे नाव आदराने घेतलं जातं. त्यामुळे कोणतेही राजकीय तारतम्य न बाळगता पडळकर वक्तव्य करत असले तरी तीच त्यांची पॉलिटिकल स्ट्रेंथ आहे असंही म्हणता येऊ शकतं. पडळकर यांनी मंगळसूत्र चोरल्याचा किस्साही बराच व्हायरल आहे. एका लग्न समारंभात गोपिचंद पडळकर आपल्या कार्यकर्त्यांसोबत गेले होते, तेव्हा तिथे पडळकर विरोधक गटही आला होता. लग्नात स्टेजवर जातानाच धक्काबुक्कीचे निमित्त झालं.
त्यात महिला देखील मध्ये आल्या. पडळकरांवर मारहाण आणि मंगळसूत्र चोरल्याचे कलम लावण्यात आले होतं, असं स्थानिक लोक खाजगी चर्चेत सांगतात. आता याच्या खऱ्या खोट्या करण्यावर जास्त वेळ न घालवता एवढं तरी नक्कीच मान्य केलं पाहिजे की पडळकर यांनी आपल्या आक्रमक शैलीवर स्वार होऊन आपलं राजकीय वर्चस्व सिद्ध करून दाखवले. सलग तीन पराभव, त्यानंतर विधान परिषद, आता आमदारकी अशी एक एक पायरी चढत राजकारणात वर येणारे पडळकर येणाऱ्या काळात धनगर समाजाच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी सर्वात भक्कम बाजू सांभाळताना दिसतील असं बोललं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. बाकी कर्म देतं आणि तोंड नेतं ही म्हण महाराष्ट्राच्या राजकारणाला काही नवीन नाही. अनेक मंत्र्यांची मंत्रिपदं, नेत्यांची क्रेडिबिलिटी त्यांच्या वक्तव्यांमुळे गेली आहेत. म्हणूनच फडणवीस यांचा सल्ला ऐकून पडळकर जर राजकारणात स्थिरावले तर ते बरंच मोठं अंतर कापू शकतात, यात तीळ मात्र शंका नाही. बाकी पडळकर यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल, त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा Insights Maharashtra.